आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला श्रोते हो सांगणार आहे की घुबड काय संकेत देतो, घुबड दिसण्याचं शुभ की अशुभ की काय मानले जाते, आजच्या या खास व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. घुबडाला शास्त्रामध्ये महालक्ष्मीचे वाहन मानले गेलेले आहे. अचानक घुबड जर दिसले तर त्या व्यक्तीला पैसे मिळणार आहेत असा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे आपल्याला घुबड दिसल्यानंतर आपण घाबरू नये. घुबडांच्या बाबतीत नेमके काय घडलेले आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर घुबड पाहण्याचा अर्थ काय होतो? जर एखाद्या व्यक्तीने घुबड पाहिले आणि घुबडाने त्या व्यक्तीच्या डोळ्यांकडे पाहिले तर त्याचा अर्थ असा आहे की आपली आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे आणि पैशाची संबंधित सर्व समस्या तुमच्या संपत आलेल्या आहेत. म्हणूनच जर तुम्ही घुबडाला पाहिले तर घुबडाला बघून तुम्ही घाबरू नका, हा एक शुभ संकेत आहे. जर एखाद्या व्यक्तीने घुबडाला स्पर्श केला असेल किंवा डोक्यावरून जर घुबड फिरले असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे. अशामुळे आपण असे म्हणू शकतो की त्या व्यक्तीला जर काही आजार असेल तर तो बरा होणार आहे आणि त्याचे सर्व त्रास संपणार आहेत. जर आपल्याला बहुतेक वेळा आपल्या भोवती घुबड दिसू लागले तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला कुठून तरी पैसे मिळणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. स्वप्नात जर आपल्याला घुबड दिसले तर ते देखील शुभ आहे. ज्या व्यक्तींना स्वप्नात घुबड दिसतात ते आयुष्यामध्ये बढती मिळवतात आणि त्यांच्या संपत्तीचे सर्व मार्ग उघडले जातात. पुढचं गोष्ट म्हणजे सकाळी किंवा पूर्वेच्या दिशेने जर घुबड आपल्याला दिसला किंवा घुबडाचा आवाज जरी ऐकू आला तर अचानक संपत्तीचा लाभ होण्याचे हे लक्षण आहे. नंबर 6, घुबडाच्या डाव्या बाजूस पाहणे देखील शुभ मानले जाते. या दिशेने घुबडांचे दर्शन होणे हे कर्ज उतरण्याचे किंवा कर्ज परत मिळण्याचे लक्षण आहे. घुबडांचे स्वरूप काही वेळेस अपशकुनात देखील आहे. त्यामध्ये आपण म्हणू शकतो की घुबडाचे उजव्या बाजूस पाहणे किंवा बोलणे हे जर आपल्याला उजव्या बाजूला घुबड दिसायला लागले तर किंवा उजव्या बाजूने जर आवाज आला तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला काहीतरी आपल्या बाबतीत वाईट होऊ शकते. आपण थोडीशी काळजी त्यावेळेस घेणेच चांगले राहील. घुबड जर घराच्या छतावर बसले असेल किंवा छतावर बसून आवाज देत असेल तर ते देखील अशुभ मानले गेलेले आहे. याचा अर्थ एखाद्या घरातील कुटुंबातील सदस्याची व्यक्तीची तब्येत ढासळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं आपण त्यावेळेस काळजी घेणेच चांगले राहील. तर श्रोते हो, अगदी थोडक्यात घुबडाविषयीची माहिती देण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. बऱ्याच जणांना घुबडाबद्दल शंका कुशंका होत्या, त्यांचेच निरसन करण्याचा या व्हिडिओमध्ये मी अगदी थोडक्यात प्रयत्न केला आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपण या व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये काही शंका नसतील. जर आपले काही प्रश्न असतील तर आपण मला कमेंट्समध्ये विचारू शकता.
नवीन नवीन माहितीशीर व्हिडिओ मिळवण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. लवकरच आपण आता 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करणार आहोत. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.